लासलगाव येथे सर्वे नंबर त्र्याण्णवमध्ये रात्री दहाच्या सुमारास सार्वजनिक ठिकाणी मित्राचा वाढदिवसाचा केक तलवारीनं कापला व सदर फोटो स्टेटसला ठेवला. त्यावरून हातात असलेल्या हत्यारावरून लासलगाव पोलिसांनी आरोपींच्या मुसक्या आवळल्या. पाच ऑगस्टला रात्री दहा वाजता अमीर युसून युनुस पठाण वय सत्तावीस, राहणार पिंपळगाव नजीक यांच्या वाढदिवसानिमित्तानं मित्रमंडळ जमा होऊन वाढदिवसाचा केक तलवारीनं कापला व सदर फोटो स्टेटसवर ठेवला. फोटोतील अजय सत्तर राजपूत वय पंचवीस, राहणार इंदिरानगर लासलगाव यांच्या हातात तलवार दिसल्यानं लासलगाव पोलिसांनी चौकशी केली असता सदर तलवार मला अदनान युनुस पठाण व एकोणतीस, सर्वे नंबर त्र्याण्णव लासलगाव यांनी दिली. त्यानंतर पोलिसांनी कसून चौकशी करून घराची झाडाझडती घेतली असता त्याच्या घरी बेडखाली चाकू, चॉपर, कुकरी व हॉकी स्टिक असे हत्यार आढळून आल्यानं लासलगाव पोलिसांनी तात्काळ या तिघांना अटक केली आहे. या प्रकरणी लासलगाव पोलीस ठाण्यात चार ऑब्लिक पंचवीस, पाच ऑब्लिक पंचवीस, भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस तीन ऑब्लिक पाच प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास नाशिकचे पोलीस निरीक्षक विक्रम देशमाने, अतिरिक्त पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, निफाडचे पोलीस उपअधीक्षक डॉक्टर निलेश पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली लासलगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे, पोलीस उपनिरीक्षक आप्पासाहेब हंडाळ, उत्तम गोसावी, सुजय बरगळ पुढील तपास करत आहेत.